आपल्या भारतात होळीचा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. होळीच्या दिवशी गाईच्या शेणाच्या गोवऱ्यांनी पेटवलेल्या होळीभोवती लोक प्रदक्षिणा घालतात. होळीला नारळ अर्पण करून नैवेद्य दाखवतात. या दिवशी संपूर्ण भारतात होलिका उत्सव साजरा केला जातो. परंतु ह्या होळीच्या सणाची नेमकी कथा काय आहे, गोष्ट काय आहे, ते आज आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी सर्वांनी आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. होळीची गोष्ट. हिरण्यकश्यपू नावाचा एक राजा होता. तो स्वतःला खूप बलवान समजायचा. आपल्या ताकदीचा त्याला मोठा अहंकार होऊ लागला. आपल्याला कुणीच हरवू शकत नाही अशा विचारांनी तो उन्मत्त झाला होता. स्वतःच्या अहंकारामुळे तो देवतांचीही घृणा करू लागला. भगवान विष्णूचे नावही कुणी उच्चारलेले त्याला आवडत नसे. परंतु त्याचे दुर्दैव असे की त्याचा पुत्र प्रल्हाद, भक्त प्रल्हाद हाच ध्यानीमनी चित्ती विष्णुभक्ती करायचा. हिरण्यकश्यपूला हे अजिबात आवडायचे नाही. तो त्याला समजवायचा प्रयत्न करायचा. प्रल्हादाची विष्णूची उपासना सोडावी म्हणून वेगवेगळी आमिषे दाखवायचा. पण प्रल्हाद विष्णुभक्तीपासून काही दूर जाईना. याचा हिरण्यकश्यपूला राग आला. त्याने भीती दाखवली, पण तरीही प्रल्हाद जुमानत नव्हता. अखेर कंटाळून हिरण्यकश्यपू राजाने एक योजना बनवली आणि आपली बहीण होलिकाची मदत घेण्याचं ठरवलं. होलिकाला एक वरदान मिळालं होतं. कोणतीही आग तिला जाळू शकत नाही असा तिला आशीर्वाद होता. हिरण्यकश्यपूने होलिकेला सांगितले की तू प्रल्हादाला मांडीवर घेऊन आगीत बस. होलिकाला हिरण्यकश्यपूचा हेतू समजला आणि तीही तयार झाली. भक्त प्रल्हाद आपल्या आत्यासोबत लाकडांवर बसव बसला. चहूबाजूने आग पेटवण्यात आली. होलिका हसू लागली तर भक्त प्रल्हाद तिथंही विष्णू भक्तीत तल्लीन झाला. बघा, काही काळात चमत्कार झाला. होलिकाला चटके बसू लागले, ती जळू लागली. कारण ज्यावेळी ती या वरदानाचा दुरुपयोग करेल त्यावेळी ती स्वतःला जळून राख होईल असं तिला सांगण्यात आलं होतं. भक्त प्रल्हादाला अग्नी काही करू शकला नाही. मात्र होलिका त्या अग्नीत जळून भस्म झाली. अशा प्रकारे त्या दिवशी लोकांनी उत्सव साजरा केला आणि तो दिवस म्हणजे होळी किंवा होलिका दहन म्हणून ओळखला जाऊ लागला. त्या दिवसापासून होळीचा सण मोठ्या उत्साहाने संपूर्ण भारतात साजरा केला जातो. आपल्याकडे होळीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्याची पूर्वापार चालत आलेली रीत आहे. होळी रे होळी, पुरणाची पोळी असं ओरडत धूम ठोकणारी मुलं आपल्याला सगळीकडेच दिसतात.
होळीच्या दुसऱ्या दिवशी धुलिवंदनाचा सण साजरा केला जातो. याला धुळवड असे म्हणतात. या दिवशी होळीची रक्षा अंगाला फासली जाते किंवा ओल्या मातीत लोळून घेत घेऊन घेतली जाते. गुलाल व रंगांची उधळणही या दिवशी केली जाते.